नमस्कार मंडळी, राम राम. कोकणी जीवन नाते निसर्गाशी या चॅनलवर मी सर्वांचे परत स्वागत करतो. आणि आज आपला विषय आहे शेणाची गायरी उपसणे. पावसाळा चालू झाला की मेच्या अखेरला वर्षभर जे साठवलेलं शेण असतं ते शेण उपसून शेतात किंवा कुठे इतर झाडांना, काजू किंवा कलमांना असं टाकायचं काम असतं. ते यावर्षी आमचं राहिलेलं आहे. तर आता जरा पाऊस कमी आहे तेव्हा आम्ही चाललो आहे आमची शेणाची गायरी उपसायला. चला तर मग, हा बघा, हा समोर दिसतोय तो आमचा गुरांचा गोठा आहे. हा आमचा गोठा आहे आणि या ठिकाणी आमची गायरी आहे शेणाची, ती दाखवतो. ही आहे गायरी. हा काम करणारा मुख्य. हे बघा, हा वरचा भाग आहे, उकरड, थोडक्यात उकरडासारखा आहे. हा शेतीत एक नंबर आहे, पण आम्हाला सध्या टाका शेतीत आम्हाला टाकायचं नाही यावर्षी. तर आम्ही टाकणार आहे खाली आमच्या सुपारीच्या झाडांना आणि हळदीला टाकणार आहे. हे बघा, हा पूर्ण एक नंबर तयार आहे उकरड. बंद कर, बंद कर. हा आम्ही असं बघा मित्रांनो पिशवीत भरून घेतोय. याचं कारण म्हणजे घमेलातून जर न्यायचं म्हटलं तर बऱ्याच खेपा घालाव्या लागणार आहेत, म्हणून हे दोन दोन तीन तीन घमेले एका एका पिशवीत घालून आम्ही असं ओझी करून नेतोय. त्याच्यामुळे न्यायला सोपं होतं आणि पट काम पटकन होतं. हे बघा, या अशा पद्धतीनं आम्ही भरतोय पिशव्या. घे बाहेर ठेव. हम्म. ध्रुवा, तू घमेल घे डोक्यावर.
हा हा मला लाल दे.
हा घे लाल त्याच्या दे रे बाबूच्या.
हो, चप्पल घालाय गेलो. खैना जायचं?
हा चल त्या मामीच्या पाटणे चल.
अरे इकडनं.
ध्रुवा इकडनं वरनं जायचं आहे.
आता आम्ही चाललो आहे आमच्या शेतात. शेतात कार टाकायचे आहे, त्या शेतात चाललो आहे आम्ही. भात शेती आम्ही यंदा केली नसल्यामुळं थोडीशीच केलेली आहे. आता थोडंफार हळदीच्या टाकणार आणि थोडं खाली आग्रात टाकणार. हे बघा, गुरं सोडलेली नाही आज, त्याच्यामुळे ती पण हंबरतायत सोडायसाठी.
इकडे मध्ये होत
आम्ही नको ना वाचणारच वतून दे. हे वततो.
ही हलत खय ही काठी घालला तुम्ही
हे इथे नाही ते.
ना पाच
आणि तो हात काढला.
हो.
अशा पद्धतीने एका ठिकाणी आम्ही गोळा करून ठेवतोय. नंतर हे बघा इकडे हळदीला घालायचं आहे आणि चिना किंवा करंदाच्या वेळी बघा अशा रुजल्या त्यांना नंतर घालायचं आहे ते.
तिथे.
हे बघा काटे कणगीचा वेळ आहे, कशा पद्धतीनं वाढलाय बघा, चांगला वाढलाय. त्याला आम्ही आता हे असं शेणखत घालतोय. शेणखत घातल्यावर त्यांची वाढ पण चांगली होते. हे बघा चांगले वाढलेत आठ दिवसात. आणि अशा पद्धतीनं सरीवर ओतल्यावर हळद पण चांगली जोरान वाढते आणि तिला खालनं फुटवा पण जोरान फुटतो बघा. आपण इतर दुसरा कुठला खत घातला तरी शेणाचा परिणाम लगेच दिसून येतो. अशा पद्धतीने ओतून घ्यायचं. तर म्हणजे आम्ही आता जरा चहा पाणी पितोय, तेव्हा या जरा तुम्ही पण आमच्याबरोबर चहा वगैरे प्यायला.
होय ना काकी.
झाला आता, आलाय आटपत ना, थोडंसंच राहिलंय, एक दोन खेपा होतील.
हम्म.
काय पाणी दाखवलं नाही पियाली. हा
बाबू
अम्मा नाही पाणी पियाली. तू चढू नको.
आम्हासनी कामास लावशी.
पण ऐका घेते ना, केव्हापासून वरडून सांगता.
त्याचा आधी दे गमेलवर गुरु. हे घे तुझा गमेल घे, पकड.
जा घेऊन.
बाबू हस हस हस
म्हणजे हा छोटा कामगार आहे बघा, तो अजिबात ऐकत नाही. तो काय घेऊन आलाय तो बघा, गमेल एक आणलाय छोटा. चला चला,
टाकून दे. चल तुला टाकून दे. चल तुम्हाला नाही नीट लागले.
उभा राहा, टाकू नको,
इकडे येतात कशी आहे?
उभा राहा जरा, एक फोटो. तर मित्रांनो हे बघा, आम्ही आता काळा मिरी जे लावलाय वर चढवलाय खोपलींवर, त्यांनाही असं घालतोय शेणखत. हे बघा इथे एक आहे रोप काळ्या मिरीचा.
काळी मिरी, काळी मिरी, काळी मिरी.
ठीक आहे, ठीक आहे. हा टाकायचं बरोबर धन्यवाद होत आहे.
हा होत त्या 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 झाडाला होत.
अशा प्रकारे घालून घेतला.
त्याच्याच गुरु हा टाकायचं.
बारके ह्या घ्या फणस.
हा दे
मी
कापाय फोडून बघा कसला आहे.
कापाय. हा
कुठे नेत आहे रे?
गुरासने चार आणलेली.
तर मित्रांनो आता जरा आम्ही नाश्ता करतोय. नाश्ता म्हणजे हे बघा आम्ही काय आणलाय, फणस आणलाय, कापा दिलाय मगाशी तुम्ही बघितलं. तर तो आम्ही आता फोडतोय आणि त्याचा नाश्ता करतोय आम्ही आता.
अरे कोणी कोणते मारला
तर या घरी खायला.
फणस एवढाच आहे.
हे घे, हे घे कालू, हे घे. अनुदादा दाखव.
बघ असं.
अरे तू नको आता राजा. तर मित्रांनो हे बघा आता आमचं शेण भरायचं काम आज आटपलंय आता. तरी आम्हाला एक वेळ काम झालं आहे ते. अशा पद्धतीने आता आम्ही परत स्वच्छता करून ठेवली आहे, पूर्ण काम आटपलं आहे आमचं. आता याचे परत सहा महिने शेण साठवलं की परत पुढल्या वर्षी मे अखेरला म्हणजे जूनला परत गायरी उपसण्याचं काम चालू होतं. तरी तुम्हाला असं कोकणातली कामं आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.